पूर्ण जर ह्याच्या जवळपास आहेत, आपणच मागे आहे. आपल्यातले जे शंभर लोक
नाही नाही
काय बोल त्यांना एक
नाही ये नाही
जागा द्या जरा इथे यायला.
ये नाही.
भोसले मित्र समूहातर्फे
एक मिनिट ताई, सरका एक मिनिट.
हा दादा. हो हो.
काय की थांबा एक मिनिट.
एक या की तुम्ही आपलं बी
ओके.
या एक हो
आपला मोबाईल कमी आहे तुम्ही पण,
पाहिजे
तिकडं पाठवलं लगेच उद्याच
कारण पूर्ण चुकीचंच बोलणं आहे.
आता हे कुणाशी बोललं पाहिजे आपण?
उद्या ते तिकडे जातं, त्या पुण्याला घडलं नाही, तिथं आमचा एक रिपोर्ट एक माणूस जातो तिकडे घेऊन लगेच.
पण हे उद्याच्या उद्या त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं
हा,
उद्या कशाला,
आहे.
ते आमचा माणूस तिथे सगळं एस पी साहेबांच्या मार्फतीने जातो.
आजच आजच तुम्ही हे करा ना. बरं.
मग एस पी साहेबांना पण आम्ही देऊ का आता जाऊन भेटू का हे?
काय काय हे दिलं मग त्यांच्याकडे जाणारच आहे.
नाही, याचं गांभीर्याने लक्षात घ्या, कारण की कोणी असे भुरटे सुरटे उठून जर छत्रपती शिवाजी महाराजांवर आक्षेप घेत असतील तर त्यांची लायकी नसताना त्यांना
कोर्ट कोर्ट हो हो हो. बहुतेक तिथं गुन्हा पण एक एक आता ऑलरेडी आता झाला
पण
नाही, आपण
वाटतं.
आमच्या
करतो
नाही गुन्हा दाखल
राजधानीतून
आपण कसं करतो माहिती का? एक इन्फॉर्मेशन देऊ येतो, आपला एक माणूस येतो, आमच्या भावना इथे दुखवलंय साताऱ्यात आणि इथे गुन्हा दाखल करा.
हम्म.
ते पुण्याला पाठवण्यापेक्षा तुम्ही इथे दाखल करा. मी आज समजा आज जर मी ती व्हिडिओ बघितला साताऱ्यात ना, तर इथे दाखल करा ना, काय अडचण नाही.
हे गुन्हा दाखल करा इथल्या सातारच्या लोकांच्या
आता नवीन ह्याच्याप्रमाणे येत नाही करता बीएनएसच्या ह्याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला, देतो मी. आलं का लक्षात तुम्हाला?
दाखव.
त्याची प्रत देतो.
चालेल.
आपल्याला इथे करता येत नाही. ह्याच्या अगोदर आपण ते करत होतो, आता ते ब- बंद झालं. ते सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्या ह्याच्यामुळं तर आपण तिथं झालं ना ते सगळं कलेक्ट करतो, आमचा एक रिपोर्ट देतो, एस पी साहेबांचा रिपोर्ट असतो आणि डायरेक्ट तिथं हा मूळ ठिकाणी तिथं त्या ठिकाणी क्लब केले जातात सगळे.
मूळ ठिकाणी
आमची विनंती एवढीच आहे की याचा उद्रेक शिवप्रेमींकडून
हो, शंभर टक्के होणार होणार.
म्हणजे कसं आहे, आंदोलन नाही तर तीव्र
होऊ नये,
नाही, शंभर टक्के तिथे जाणार
प्रमाणात आम्हाला करावं लागेल.
ही अशी प्रवृत्ती जिथल्या तिथे ठेचली गेली पाहिजे
हो, मी इथं
उद्याच जा उद्याच जाणार तिथं.
यासाठी.
वरती पण वरती काय टाकलं ना,
पण साहेब गुन्हा दाखल झाला पाहिजे
हो, शंभर टक्के होणार. त्याची परत सुद्धा मी तिकडे आलो. हं?
धन्यवाद.
मी तुम्हाला पत्र देतो, फोटो घेतो, रिसिव्ह घेतो.
नाही नाही, हां, ओके, चालेल.
हे वीस
सर्वप्रथम जय शिवराय सर्वांना. महाराष्ट्रामध्ये अशा अनाजी पंतेच्या अवलादी निर्माण होत आहेत आणि अशा अवलादींना जिथल्या तिथं खेचलं गेलं पाहिजे. आज हा राहुल सोलापूरकर म्हणून जो कलाकार आहे तो कलाकार म्हणायच्या पण लायकीचा नाहीये. त्या माणसाने आज छत्रपती शिवाजी महाराजांची जी अवहेलना केलेली आहे, अशा या प्रवृत्तीला राज्यभरातून जिथल्या तिथे जाऊन खेचलं पाहिजे. आज छत्रपती खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी जे वक्तव्य केलं की ह्या असल्या अवलादांना गोळ्या घातल्या पाहिजे, खरोखर महाराजांचे वक्तव्य खरंच खूप महत्त्वाचं आहे की खरंच ह्या अवलादींना गोळ्या घालूनच मारलं गेलं पाहिजे, कारण की आज कोणी पण उठून छत्रपती शिवाजी महाराजांवर जर बोलत असेल त्यांची लायकी नसताना पण, तर ही एक शोकांतिका आहे महाराष्ट्राची. आणि आमची सर्वांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांना एक नम्रतेची विनंती आहे की असल्या अवलादांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून लवकरात लवकर अटक करावी. आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं आम्ही ही निवेदन दिलेलं आहे. तसंच छत्रपती खासदार उदयनराजे भोसले मित्र समूह समूहाच्या वतीने देखील एक निवेदन देण्यात आलेले साताऱ्यात आणि हा गुन्हा लवकरात लवकर त्यांनी दाखल करावा यासाठी आम्ही आज सातारा सिटी पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.